शेतीमध्ये विविध प्रकारची सेंद्रिय खते वापरली जात असली तरी त्यात गांडूळ खत हे लवकर तयार होणारं उत्कृष्ट असं खत म्हणून ओळखलं जातं. गांडूळ खताचं महत्त्व ओळखून पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथील उच्चशिक्षित शेतकरी Mangesh Lawande गांडूळ खताची निर्मिती करतात. अनेक शेतकरी शेतातच गांडूळ खत तयार करतात, पण गांडूळ खत योग्य पद्धतीनं केलं जात नाही, त्यामुळे गांडूळ खताचा म्हणावा तसा उपयोग होत नाही. योग्य पद्धतीचं गांडूळ खत तयार करण्यासाठी मंगेश यांनी राज्यासह परराज्यातील गांडूळ खत प्रकल्पांना भेटी दिल्या. चुकांमधून शिकत आणि मातीचा अभ्यास करून गांडूळ खत तयार करताना होणाऱ्या चुका लक्षात घेतल्या. अभ्यास आणि अनुभवातून मंगेश सध्या उत्कृष्ट पद्धतीचं गांडूळ खत तयार करत आहेत. उत्कृष्ट प्रतीचं गांडूळ खत कसं तयार करावं याविषयी सांगत आहेत Mangesh Lawande.
त्या गावामध्ये आपण आपला व्हर्मी कंपोस्टचा प्लांट चालू केलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला हा प्लांट चालू करायचा होता त्यावेळेस आपण पाच ते सहा शेणांचे रिपोर्ट चेक केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिला केलेला आहे लेंडी, लेंडी चेक केलेली आहे. त्याच्यानंतर गीर गायचं शेण चेक केलेलं आहे, त्याच्यानंतर गावरान गायचं शेण चेक केलेलं आहे, त्याच्यानंतर म्हशीचं शेण चेक केलेलं आहे आणि आपल्या जर्सी गायचं शेण चेक केलेलं आहे. तर सगळ्यात बेस्ट खत बनतं ते लेंडीपासून बनवलेलं, पण लेंडी तेवढी अवेलेबल होत नाही. दोन नंबरला सगळ्यात बेस्ट रिपोर्ट मिळतात आपल्याला गीर गायच्या शेणाचे आणि तीन नंबरला मिळतात गावरानच्या. गावरान गाई एवढे अवेलेबल राहिले नाहीत, पण गीर गायचे गोटे खूप मोठ्या प्रमाणात आता अवेलेबल आहेत. पूर्ण आपलं जे काही युनिट आहे त्याची कॅपॅसिटी चाळीस ते पन्नास टन पर दीड दोन महिन्याची कॅपॅसिटी आहे. त्या हिशोबाप्रमाणे आपण ते आणून सगळं टाकतो. आणल्यानंतर आपल्याला त्याला थंड करण्याची प्रोसेस चालू झालेली असते. एका फुटाच्या वरती आपण त्याची हाईट लावत नाही शेणखताची. जर आपण तुम्ही एका फुटाच्या वरती जास्त हाईट लावत असाल तर काय होतं, खत लवकर थंड होत नाही. आपण आता काय केलेलं आहे, साठ बाय साठमध्ये आपण एक पूर्ण प्रॉपर स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. तीन फूट हाईट आपण उचलून घेतलेली आहे आपल्या प्लांटची. त्याच्यानंतर त्याला खालून पी सी सी केलेलं आहे. चार बाय साडेचार बाय एक बाय तीस फुटाचा डायरेक्टली ब्लॉक बनवलेले आहेत आपण त्याच्यामध्ये. आणि दोन्ही पण बाजूनी दोन्ही पण बाजूनी आठ आठ इंचाचा स्लोप दिलेला आहे आणि तो स्लोप देऊन आपण प्लांट बनवलेला आहे आपला. आणि ह्याच्यासाठी आपण ॲसेना फिटोडा ऑस्ट्रेलियन जातीचे जे गांडूळ असतात ते गांडूळ आपण ह्यासाठी वापरलेले आहेत. हा गांडूळ जो असतो ऑस्ट्रेलियन जातीचा, तर ॲसेना फिटोडा ही जात ऐंशी टक्के सेंद्रिय कर्ब खाते आणि वीस टक्के माती खाते. तुम्ही जर प्रॉपर शेण चांगल्या क्वालिटीचं वापरला असेल तर तुम्हाला त्या शेणा खताचा किंवा त्या व्हर्मी कंपोस्टचा ऑर्गॅनिक कार्बन तीस टक्क्याच्या वरती मिळतो, की जो आपल्या खताचा आता तेहतीस टक्क्यापर्यंत बत्तीस टक्क्यापर्यंत मिळालेला आहे. एन पी के तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतात, तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्य मिळतात, सूक्ष्म अन्नद्रव्य पण तुम्हाला त्याच्यामधून अवेलेबल झालेले असतात. तिसरी गोष्ट, तुम्हाला P S B, K M B, Trichoderma, mycorrhiza पर्यंत तुम्हाला जीवाणू पण त्याच्यामध्ये अवेलेबल झालेले असतात. ना तुम्हाला ते कुठला सुपलाच्या ग्रेडमध्ये मिळणार आहे, ना तुम्हाला कुठल्या मायक्रोन्यूट्रनच्या स्लरीमधून मिळणार आहे, ना तुम्हाला कुठल्या खतामधून मिळणार आहे, पण तुम्हाला तेच सगळं व्हर्मी कंपोस्टमधून मिळू शकतं. तर रासायनिक खतांनी जीवाणू मारतायत. दुसरी गोष्ट, पी एच वाढतोय, ई सी जमिनीचा वाढत चाललेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत. तसं तुमचं ह्याच्यामधून होणार नाही. हे सगळं न्यूट्रल कंडिशनला आहे. ह्याचा ई सी सुद्धा आहे ना वीस टक्क्याच्या आतमध्ये आहे आणि याचा पी एच सुद्धा जर चेक केला व्हर्मी व्हर्मीवाचं जरी, तर तो सातच्या अबोव्ह म्हणजे कमीच आहे, जास्त नाही आहे. दर दिवशी येऊन व्हर्मीची गांडुळांची वाढ कशी चाललेली आहे, आपला गांडूळ बेडमध्ये सेट झाला आहे का, तो खाली गेला आहे का, आपल्या तळापर्यंत गांडूळ पोचला आहे का, तो पोचल्यानंतर गांडूळ प्रॉपर जे खत बनवतो त्याची लेंडीवरती टॉपला येऊन पडते का, हे आपण प्रॉपर बनलं पाहिजे. आणि ह्याची सिस्टीममध्ये स्टेप बाय स्टेप जर बघायला गेलं तर व गा शेण घेऊन आल्यानंतर पहिले बेडमध्ये पडणं आलं. बेडमध्ये पडल्यानंतर त्याला आपण प्रॉपर थंड करण्याची प्रोसेस आली. ज्या जोपर्यंत तुम्ही ते थंड होत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली पाणी त्याच्यावरती मारणं आहे. ते पाण्याचा जो काय अंश आहे तो बाहेर न जाऊ देता तो परत रिसायकल होऊन वरतीच येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दहा बारा दिवसानंतर तुम्ही तो बेड चेक करायचा कंटिन्युअसली की आपला बेड थंड झाला आहे का. बेड थंड झाल्यानंतर बेड पलटी मारून घेणं गरजेचं आहे, कारण की कुठल्याही खतामध्ये अमोनिया आणि मिथेन वायू असतो. तो जर वायू बाहेर नाही गेला तर तुम्ही जे गांडूळ बेडमध्ये टाकत असता ते गांडूळ बेडमध्ये कामच करत नाहीत, कारण की तो गॅस त्यांना काम करत नाही, गांडूळ मॉर्टॅलिटी होते, गांडूळ मरून जातात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कधी कधी बेड पंधरा दिवस पण थंड होत नाहीत आणि थ पावसाळ्याच्या क्लायमेटमध्ये ऑलरेडी शेण थंड झालेलं असतं, त्यावेळेस तुमचे चार दिवसामध्ये पण गांडूळ म्हणजे बेड थंड होतात. बेड थंड करत असताना गॅप ठेवायचा नाही. गॅप जर तुम्ही ठेवला, बेड थंड म्हणजे चार दिवस पाणी मारलं, दोन दिवस मारलं, परत हीट पकडतो बेड. जर उन्हाळा असेल तर मे बी दिवसातून एक वेळेस पाणी लागू शकतं, थंडी असेल तर आठवड्यातून दोन वेळेस लागू शकतं आणि पावसाळा असेल तर आठवड्यातून कधीच एकदा पण लागू शकतं. तुम्ही बघू शकता आपण हा वरच्या बाजूने हात जर फिरवला तर स लगेच समजतं की आपलं खत बनलेलं आहे. ते जर तुमचं पाणी जास्त असतं तर काय झालं असतं, तर ते खत आपल्याला बघायला मिळालं नसतं, ते खत म्हणजे दबून बसलं असतं. ऑर्गॅनिकमधलं जे काय जमिनीमध्ये पडलेलं किंवा जमिनीमध्ये आपल्या शेतामध्ये जे काय असेल तेच ते खातात. मग तुमचा झाडांचा पाला असेल, शेणखत असेल किंवा दुसरं काय अजून पाला पाचोळ्याचं कुजून जे काय बनलेलं असेल तेच खातात. नुसतं शेण आणि प्रेसमेट वापरणं, कुठं काय करणं हे तुम्ही कधीच करू नका. जर तुम्ही प्रेसमेट वापरत असाल तर ते थंड पण होणार नाही आणि त्या खताची क्वालिटी पण तुम्हाला मिळणार नाही कधीच. एकरी तुम्ही चारशे पाचशे किलोपर्यंत पण शेणखत देऊ शकता, व्हर्मी कंपोस्ट देऊ शकता टाकण्यासाठी गांडूळ खत. आणि फळबागांना प्रति झाड प्रति झाड सपोज असं पकडून चला, एक वर्ष झाड आहे त्याला एक किलो एका वर्षासाठी गेलं पाहिजे, दोन वर्ष झाड असेल दोन किलो गेलं पाहिजे, तीन वर्ष असेल तीन किलो गेलं पाहिजे, चार असेल तर चार किलो, पाच असेल तर पाच किलोपर्यंत गेलं पाहिजे. ह्याच्यामध्ये दुसरं काही करण्याची गरज नाही. पाच किलो जर तुम्ही व्हर्मी कंपोस्ट टाकताय तर पकडून चला की तुम्ही तीस किलोपर्यंत शेणखत टाकलेले. मग ह्याला तुम्ही ब्रँडिंग करू शकता, नंतर तुम्ही नर्सरी किटसाठी बॅगा बनवू शकता. व्हर्मिवॉशचा सेल आउट खूप चांगला आहे, इतकं छान रिझल्ट व्हर्मिवॉशचे मिळाले. स्प्रेइंगसाठी पण वापरू शकता. स्प्रेइंगसाठी तुम्हाला पाच ते दहा एम एल पर लिटरसाठी वापरायचे. पर लिटरसाठी पाच ते दहा एम एल तुम्ही बुरशीनाशकामध्ये घेऊ शकता, कीटकनाशकामध्ये घेऊ शकता. त्याचं जे काम न्यूट्रिशन मायक्रोन्यूट्रियनचं करायचं त्याचं काम ते करून जाते. खालून सोडत असताना प्लेनमध्ये एकरी दहा लिटर पण तुम्ही ते सोडायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट सगळ्यात, व्हर्मिवॉशचा वास नाही आला पाहिजे. जर त्या व्हर्मिवॉशचा वास येतो तर समजायचं की त्याची प्रोसेस फॉलो झालेली नाही. आणि नव्याण्णव टक्के ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मी बघितल्या ठिकाणी प्रोसेस फॉलो होत नाही आहे, ते पाणी आहे असं परत त्या ह्या टाकीमध्ये जातं आणि त्याचा वास येतो. वास येतो मग तुम्ही गोमूत्र थोडं दिल्या ते त्याचा वास नाही आला पाहिजे. पेट्रोल टाईप त्याचा कलर असायला पाहिजे. मार्केटमध्ये असं कुठलंच टॉनिक नाही की ते त्याला कम्पेअर करेल. मार्केटमध्ये असलं कुठलंच खत नाही की ते तुमच्या व्हर्मी कंपोस्टला येऊन मॅच करेल.
मग तुम्ही कुठलीही ग्रेड घ्या, कुठलंही खतं घ्या, एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट, तुम्ही सगळ्याला जरी एकत्र केलं ना तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट तेवढे त्याचे एवढे पटीत मिळत नाहीत. आता सीताफळ बाग असेल, अंजीर बाग असेल, टोमॅटो असेल, डाळिंब असेल, पेरू असेल, चिक्कू असेल, नारळ असेल, सगळ्या झाडांना ही खतं वापरून झालेली आहेत. त्याचे एवढे स्ट्रॉंग रिझल्ट, एवढे जबरदस्त रिझल्ट त्याच्यावरती मिळाले, अतिशय चांगले रिझल्ट मिळाले आहेत. मग तुम्ही त्याचा उप विचार करून त्या पद्धतीने ती सिस्टम राबवून प्रॉपर वेने ते करायला पाहिजे. बेडमध्ये न जाता प्रॉपर ब्लॉक सिस्टममध्ये यायला पाहिजे, त्याची हाईट प्रॉपर मेंटेन ठेवली पाहिजे, थंड प्रॉपर केलं पाहिजे, जात प्रॉपर निवडली पाहिजे, त्यानंतर त्याचे पाणी मॅनेजमेंट प्रॉपर निवडलं पाहिजे. खत ज्यावेळेस तुम्ही गोळा करा त्यावेळेस खत जोपर्यंत बनत तोपर्यंत खत गोळा करण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे, वरचाच लेअर फक्त काढून घेतला पाहिजे, परत चार दिवस थांबलं पाहिजे. गांडूळ मुवमेंट करून परत खाली जात असतात, मग त्यांना तेवढा वेळ दिला पाहिजे. गोळा केल्यानंतर पण लगेच कलेक्शन लगेच चाळलं नाही पाहिजे, दोन दिवस थांबलं पाहिजे, त्या कलेक्शनमधले पण गांडूळ परत खाली गेले पाहिजेत, कारण तो एक जीव आहे. आपण जोपर्यंत तो जीव जपणार नाही ना तोपर्यंत ते पण आपल्याला जपणार नाही.